राजकोट इथल्या गेमिंग सेंटरमध्ये लागलेल्या भीषण आगीच्या घटनेनंतर मुंबई प्रशासकीय कार्यालय सध्या आता सज्ज झालेलं आहे. महानगरपालिका आणि अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांकडून मुंबईतील सर्व मॉल, रेस्टॉरंट्स आणि बार इकडे अग्निशामक दलाच्या नियमांचं पालन केलं जातं की नाही याची तपासणी प्रशासनाकडून केली जाते. दरम्यान याविषयीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांनी, पाहूया.
देशभरामध्ये एखादी कुठली घटना घडली की त्यानंतर संपूर्ण देशाचे जे प्रशासन आहे ती जागी होते आणि असंच काही मुंबईमध्ये देखील झालं आहे. राजकोटमध्ये ज्या गेमिंग झोनला आग लागली त्या गेमिंग झोनला आगीच्या घटनेनंतर सध्या पालिका प्रशासन आहे ती ॲक्टिव्ह मोडवरती आली आहे. मुंबईमध्ये जितके सर्व जे गेमिंग सेंटर आहे त्या सर्व गेमिंग सेंटरची तपासणी आहे ती अग्निशामक दल आणि पालिका प्रशासनाकडून केली जाणार आहे. राजकोटमध्ये ज्या गेमिंग झोनला आग लागली होती त्या आगीमध्ये जवळपास वीसपेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला होता, त्यात काही लहान मुलांचा देखील समावेश होता आणि अशीच कुठलीही घटना मुंबईमध्ये घडू नये आणि जर घडली या घडणार असेल तर त्याआधी अग्निशामक दलाचे सर्व जे नियंत्रण जे सर्व जे इक्विपमेंट इक्विपमेंट्स आहेत ते नीट काम करतात की नाही या संपूर्ण गोष्टीचा तपास सध्या अग्निशामक दल आणि मुंबई महानगरपालिका यांच्याकडून करण्यात येणार आहे. मुंबईमध्ये जवळपास साठपेक्षा जास्त हे मॉल्स आहे आणि या सर्व मॉल्सची जी तपासणी आहे त्यांच्याकडून करण्यात येणार आहे. त्यांच्याकडून जे अग्निशामकचे जे सर्व जे इक्विपमेंट्स आहेत ते नीट तिकडे आहेत की नाही, चालू आहेत की नाही, त्यांचा नीट वापर केला जाऊ शकता की नाही, त्याचबरोबर त्यांना नीट वापरता येतात की नाही या सर्व गोष्टीचा त्यांच्याकडून हा तपास हा के-, के-, केला जाणार आहे. त्याचबरोबर या मॉलमध्ये झाल्यानंतर त्यांच्याकडून जे मुंबईमध्ये सर्व जे हॉटेल्स आणि रेस्टॉरंट आहेत, जे बार आहेत त्याची देखील अग्निशामक दलाचे सर्व जे इक्विपमेंट्स आहेत ते नीट चालतात की नाही या सर्व गोष्टीची तपासणी केली जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे पाहिलं की जे, जे पालिका प्रशासन आहे त्याचबरोबर अग्निशामक दल आहे यांची दर दोन ते तीन महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये हे सर्व गोष्टीची तपासणी ते सुरू होते. मात्र जी गुजरातमध्ये जी घटना घडली या घटनेला लक्षात घेता पुन्हा संपूर्ण मुंबईमध्ये जे सर्व हॉटेल्स आहेत त्याचबरोबर सर्व गेमिंग सेंटर या सर्व अग्निशामक दलाचे सर्व इक्वि-, इक्विपमेंट्स आहेत ते नीट चालतात की नाही या सर्व गोष्टीची तपासणीही केली जाणार आहे. मात्र ह्याचा किती फायदा होईल हे देखील पाहणं मात्र येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन कुणाल तांबेसह मी रिद्धेश हातीम, Pudhari News, मुंबई.